ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. सत्यशोधक समाज स्थापनेच्या एकशे एक्कावन्नव्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त सत्यशोधकांचे अंतरंग क्रमशः सत्तावन्न. नियोजित अधिवेशन घ्यावे म्हणून मुद्दाम तरवडी येथे जाऊन सत्यशोधक मुकुंदराव पाटलांची एकोणीसशे एकोणपन्नास साली त्यांनी भेट घेतली होती. मात्र इसारवाडी येथे दोन दिवसीय अधिवेशनाचे नियोजन होणे जरा कठीण होईल म्हणून अधिवेशन आयोजनाचं प्रकरण रेंगाळत राहिलं. नंतर पुन्हा त्यांनी एकोणीसशे त्रेपन्न साली इसारवाडी येथे अधिवेशन व्हावे म्हणून प्रयत्न केले. मात्र इसारवाडी येथे आतापर्यंत अधिवेशन झालेच नाही. पुढे चार डिसेंबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी ज्येष्ठ सत्यशोधक मुकुंदराव पाटील यांचे कर्करोगानं निधन झाले. या दुःखद प्रसंगीही ते तरवाडी येथे धा धावून गेले. भानुदासराव निरक्षर असले तरी त्यांनी इसरवाडीतील मुलांसाठी स्वतःच्या घरात काही दिवस रात्रीची शाळा सुरू केली होती. त्यांच्याच प्रयत्नानं इसरवाडी येथे एकोणीसशे सत्तावन्न सालच्या सुमारास जिल्हा परिषदेची केंद्रीय प्राथमिक शाळा स्थापन झाली. वेळप्रसंगी ते गावातील मुख्य रस्त्यांची साफसफाईही करत असत. ते संध्याकाळी गावातील मुख्य भागात कंदीलही लावत असत. तसेच सामूहिक भोजनाच्या पंक्तीला ते सत्यशोधक श्लोकही म्हणत. अशा ह्या निष्पृह सत्यशोधकाचे एकोणीसशे नव्वद साली पुनर्वसित इसारवाडी गावी निधन झालं. नामदेवराव भानुदासराव खोंडे सदुसष्ट इसारवाडीकर यांची मुलाखत. उत्तमराव माधवराव पाटील पंच्याहत्तर तरवडीकर यांची मुलाखत. गणपती उर्फ हरी महा महाराज जन्म अठराशे सत्याऐंशी. वारकरी संप्रदायात रमणारे, परंतु त्याला आचरणात सत्यशोधक टच देणारे गणपती उर्फ हरी महाराज यांचा जन्म अठराशे सत्याऐंशी साली झाला. गण गणपती महाराजांचे वडील विठोबाजी भभूतकार हे काच काचनूर जिल्हा वर्धा येथे वास्तव्य करून होते. जमीन जुमला नसल्यानं भभूतकार हे शेतमजुरी करून उदरनिर्वाह करायचे. दरम्यान आई आई वडील विठोबाजी भभूतकार यांचे अकाली निधन झाल्यानं बालवयात गणपती महाराजांना काचनूर सोडून नातेवाईकांकडे वास्तव्यास जावं लागलं. मात्र पुढे त्यांनी मंगरूळ दस्तगीर चांदूर जिल्हा अमरावती येथे कायम वास्तव्य केलं. इसवी सन एकोणीसशे तेहतीस सालानंतर सप्ताह समाप्ती प्रसंगी दही पोहेऐवजी भाकरीचा काला भक्तांना वाटण्याचा प्रघात त्यांनी मंगरूळ दस्तगीर येथे पार पाडला. या भाकरीचा काला स्पृश्य अस्पृश्यांना एकाच पंक्तीत वाटला जात असे. यानंतर अस्पृश्यता निवारण, स्नेहभोजन, मंदिर प्रवेश, आंतरजातीय विवाह आदी पुरोगामी चळवळी हयातभर त्यांनी राबविल्या. तसेच मोर्शीचे ख्यातनाम सत्यशोधक ॲडव्होकेट नारायणराव अमृतकर आणि नायगाव तालुका चांदूर रेल्वेचे हरीच्या जलशाचे सर्वेसर्वा राणा गुलाबराव शिसोदे पाटील हे त्यांचे शिष्यगण होते. एकोणीसशे सत्तावीस साली अमरावती येथे भरलेल्या ब्राह्मणेतर परिषदेत कोल्हापूरच्या राजाराम महाराजांनी त्यांचा हार्दिक सत्कार केला आहे केला होता. नुसती अक्षर ओळख असलेल्या या संतांची एकोणीसशे बावीस साली मुंबईच्या निर्णयसागर प्रेसमधून हरिगीता नावाचा काव्यग्रंथ प्रसिद्ध झाला. हरिगीता तीन खंडात विभागली असून दोन हजार अभंग या गीतेत आहेत. गणपती महाराजांच्या निर्वाणानंतर फार पुढे म्हणजे इसवी सन एकोणीसशे शहात्तर साली गणपती उर्फ हरी महाराज यांचा ओवीबद्ध चरित्रग्रंथही प्रसिद्ध झाला. हा ग्रंथ जगदंबा प्रेस, अचलपूर, जिल्हा अमरावती येथून प्रसिद्ध झाला. थोडक्यात भजन कीर्तनाच्या विचारपीठावरून गणपती महाराज यांनी हयातभर सत्यशोधक मताची पाठराखण केली. आपल्या एकुलत्या एका मुलाचा ज्ञानेश्वर महाराजांचा आंतरजातीय विवाह सुलोचनाबाईंशी लावून एक सत्यशोधकी उदाहरण जगासमोर ठेवलं. मात्र या विवाहाला मंगळूर दस्तगीर येथे विरोध झाल्यानं वर्धा येथील सत्यशोधक ॲडव्होकेट नायडू यांच्या बंगल्यावर हा आंतरजातीय विवाह एकोणीसशे सत्तावीस साली संपन्न झाला. या विवाहानंतर इसवी सन एकोणीसशे पस्तीसच्या आसपास त्यांनी ज्ञानेश्वर महाराज यांच्याशी चर्चा करून स्वतःच्या घरातील विठ्ठल रखुमाईच्या मंदिराला कुलूप ठोकून मूर्तीपूजा बंद केली. या प्रकाराने चिडलेल्या काही समाजकंटकांनी शिमग्याच्या होळीत फेकून उभयतांस जिवंत जाळण्याचा कट रचला होता. परंतु अशा या भ्याड हल्ल्यांना गणपती महाराज पुरून उरले. विदर्भातील सत्यशोधक चळवळीचं साहित्य डॉक्टर अशोक चोपडे, नागपूर पत्रिका, सव्वीस नऊ एकोणीसशे सत्त्याऐंशी. लेख पुंडलिक कीचक, मंगळूर दस्तगीर.